नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 4 डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा, कारण ही तारीख स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 4 डिसेंबरला आहे दत्त महाराजांची जयंती आणि दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त 3 दिवस तरी आपण ही दत्त सेवा करावी. जेवढ्या आपल्या आयुष्यात अडचणी सुरू आहेत ते सगळं काही दूर होईल. दुःखाचा काळ संपेल, संकटांचा काळ संपेल, अडचणी संपतील आणि सुरू होईल सुख समृद्धीचा, शांततेचा, समाधानेचा काळ. मित्रांनो, दत्त जयंती 4 डिसेंबर गुरुवारच्या दिवशी, या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी आहे. मार्गशीर्ष महिन्याचा हा गुरुवार, त्यासोबत दत्त जयंती म्हणजे अत्यंत पवित्र पावन असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा तर करायचीच आहे, परंतु त्या आधी सुद्धा करायची आहे. आता मग 3 दिवस, कोणते 3 दिवस आपण ही सेवा करू शकतो? तर मित्रांनो, तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे 2 तारखेला, 3 तारखेला आणि 4 तारखेला, असं 3 दिवस ही सेवा करायची आहे. 2 तारखेला करा, 3ला करा आणि 4ला शेवटच्या दिवशी करा. अशी 3 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुमच्या मनातली इच्छा, प्रार्थना जेही असेल ते बोलायचं आहे आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. या सेवा सुरू करण्याआधी तुम्हाला एक नैवेद्य दत्त महाराजांसमोर किंवा आपल्या स्वामींच्या समोर किंवा देवघरात ठेवायचा आहे. तो नैवेद्य आहे पंचामृताचा नैवेद्य. पंचामृताचा नैवेद्य देवघरात ठेवल्यानंतर तुम्ही फक्त 2 मंत्रांचा जप करायचा आहे. पहिला मंत्र ओम नमो भगवते दत्तात्रयाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरा माळ जप करायचा आहे ओम द्राम दत्तात्रयाय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. बस या 2 मंत्राचा जप एक एक माळ तुम्हाला 2 तारखेला, 3 तारखेला आणि 4 तारखेला करायचा आहे. या सेवेचे कोणतेही नियम नाही. सेवा सुरू असताना नॉनव्हेज खाऊ नका, व्यसन करू नका, वाईट विचार करू नका. ही सेवा तुम्ही सकाळी केली तरी चालेल, संध्याकाळी केली तरी चालेल, महिलांनी केली तरी चालेल, पुरुषांनी केली तरी चालेल. पंचामृताचा नैवेद्य जो ठेवलेला असतो, सेवा झाल्यानंतर तुम्ही तो घ्या, घरातल्या परिवारातल्या लोकांना तो वाटा. अशा रीतीने 3 दिवस ही सेवा करा. चौथ्या दिवशी गोडधोड नैवेद्य दाखवा दत्त महाराजांना, स्वामींना आणि तुमची सेवेचा शेवटचा दिवस या दिवशी सांगता करा. नक्की ही सेवा करा, लाभ नक्की होईल. अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट घरातून नाहीशी होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.